कसे आहात मित्रमैत्रिणींनो, क्रिकेट प्रेमींनो तुम्ही सगळे? एक गोष्ट तुमच्या लक्षात येते का? एक क्रिकेटचा सामना असा असतो की जो जगात कुठेही ठेवला, तो लॉर्ड्सला ठेवा, ओव्हलला ठेवा, भव्य दिव्य मेलबर्न क्रिकेट ग्राउंडला ठेवा, भारतात ठेवा, पाकिस्तानात ठेवा, दुबईला ठेवा, प्रेक्षागृह खचाखच भरून जातं. जे लोक मैदानावरती येऊन सामना बघू शकत नाहीत ते घरी नवीन TV सुद्धा घेतात आणि कधी कधी निकाल जर का अपेक्षेप्रमाणे <laughs> लागला नाही तर राग त्या टीव्हीवर सुद्धा काढतात. होय, तुम्हाला अंदाज आला असेल मी कुठल्या सामन्याबद्दल बोलतोय, भारत विरुद्ध पाकिस्तान. कारण एशिया कपमध्ये शनिवारी भारत विरुद्ध पाकिस्तान अशी लढत होणार आहे, ज्याच्याकडे संयोजकांचं, प्रेक्षकांचं, क्रिकेट जगताचं अगदी लक्ष आहे. हा नुसता मला वाटतं दोन देशातल्या खुन्नसचा भाग नाही आहे, तर या दोन टीम जेव्हा एकमेकांसमोर येतात तेव्हा एक चांगलं क्रिकेट हमखास बघायला मिळतं. असा अनुभव हा बऱ्याच वेळा आपल्याला आलेला आहे आणि ह्या वेळचा सामना त्याला अपवाद ठरेल असं मला वाटत नाही. त्याचं कारण तुम्हाला सांगतो. जर का दोन्ही संघांकडे आपण नजर टाकली, दोन्ही संघांचे कॅप्टन बाबर आझम, Rohit Sharma दोघंही एस्टॅब्लिश प्रूव्हन चांगले बॅट्समन आहेत. दोन्ही संघाकडे तीन अप्रतिम फास्ट बॉलर आहेत, मोहम्मद शमी, मोहम्मद सिराज, जसप्रीत बुमराह. तिकडे शाहीन शाह आफ्रिदी, नसीम शाह आणि हॅरिस राऊफ हे तीन दर्जेदार बॉलर दोन्ही टीमकडे आहेत. दोन्ही संघाचे जे लेफ्ट आर्म स्पिनर आहेत, मग तो शादाब खान असू देत किंवा इकडे रवींद्र जडेजा असू देत, दोघंही नुसते लेफ्ट आर्म स्पिनर नाही आहेत तर अष्टपैलू खेळाडू आहेत, एस्टॅब्लिश अष्टपैलू खेळाडू आहेत. दोन्ही संघांची फलंदाजी ही दर्जेदार आहे. दोन्ही संघांकडं अष्टपैलू खेळाडूसुद्धा बॅकअपला आहेत, जसा भारताकडे हार्दिक पंड्या आहे. ह्याचा अर्थ अगदी साधा आहे, कागदावरती या दोन्ही संघांमध्ये डावं उजवं आपल्याला करता येणार नाही, इतके हे दोन्ही संघ दर्जेदार आहेत. मग प्रश्न कुठे येऊन थांबतो तर दडपणाखाली, अपेक्षांच्या ओझ्याखाली कोण सर्वोत्तम खेळ करून दाखवतो. AsiaCup असू देत किंवा वर्ल्ड कप असू देत, ICCच्या टुर्नामेंट असू देत, भारतीय संघाने नेहमीच पाकिस्तानविरुद्ध चांगला खेळ करून दाखवलेला आहे. आणि कितीही जरी नाही म्हणलं तरी दोन्ही संघांची माध्यमं त्या त्या संघांवरती अपेक्षांचं ओझं हे टाकत असतात आणि त्याचे चांगले वाईट परिणाम हे सातत्याने होत असतात. आत्ताच्या घडीला सुद्धा तुम्हाला सांगायला मला गंमत वाटते, अक्षरशः हा 6 देशांच्या स्पर्धेचा भाग जरी असला तरी 100पेक्षा जास्त पत्रकार हे पल्लेकेलेला ऑलरेडी आलेले आहेत. पाकिस्तानचे सुद्धा संघाबरोबर काही पत्रकार आता याच्यामध्ये ॲडअप होणार आहेत. पल्लीकेलेचं जे विकेट बांगलादेश विरुद्ध श्रीलंका मॅचला पाहिलं, त्याच्यावरनं एक गोष्ट नक्की कळली की ह्या विकेटवरती बाउन्स आणि कॅरी, कॅरी म्हणजे आम्ही कशाला म्हणतो, टप्पा पडल्यानंतर बॅट्समनला पास करून जेव्हा विकेट किपरकडे बॉल जातो त्याला आम्ही कॅरी म्हणतो. हा कॅरी जो आहे, हा बाउन्स आहे, हा पल्लीकेले स्टेडियमचा खूप चांगला आहे. कारण बांगलादेशचा बॉलर टाकत असून सुद्धा मुशफिकुर रहीम जो विकेटकीपर होता बांगलादेशचा, तो 30 यार्ड सर्कलच्या अगदीच 5-10 पावलं पुढे होता. आता तर बुमराह, शमी, सिराज आणि त्याचबरोबर शाहीन शाह आफ्रिदी, हॅरिस राऊफ आणि नसीम शाह हे खरे वेगवान बॉलर्स हे बॉलिंग करताना आपल्याला दिसणार आहेत. या विकेटवरती भरपूर रोलिंग केलं गेलेलं आहे. गवताची जी थोडीशी हिरवी छटा होती ती काढून टाकली गेलेली आहे आणि आता हे विकेट Batting साठी चांगलं करायचा प्रयत्न केला आहे. पण तरीही मी तुम्हाला सांगतो, या विकेटवरती पहिली बॉलिंग करणाऱ्या संघाला थोडासा फायदा हा नक्की होणार आहे. त्याचं कारण असं आहे की विकेटमधला ताजेपणा, हवेतला ताजेपणा, बाउन्स कॅरी याचा सगळ्याचा परिणाम हा फास्ट बॉलरला चांगल्या अर्थाने मिळणार आहे. भारतीय संघाच्या फलंदाजीबद्दल थोडंसं सांगतो, कारण KL Rahul खेळणार नाहीये, त्यामुळे विकेट किपिंग ही ईशान किशन करणार आहे. आता ईशान किशन हा तळात Batting जास्त करताना आपल्याला बघितलेलं नाही, तसा त्याचा इफेक्टही झालेला दिसलेला नाही आहे. त्यामुळे सलामीला ईशान किशन आणि Rohit Sharma ला जाण्याची शक्यता ही जास्त वाटते, कारण डावखुरा आणि उजवा बॅट्समन, लेफ्ट राईट कॉम्बिनेशन याचा विचार भारतीय संघ करू शकते. आणि तसं जर का झालं तर मग Virat Kohli जो नेहमी 3 नंबरला खेळतो तो 3 नंबरला खेळणार का 4 नंबरला खेळणार? शुभमन गिल आता चेतेश्वर पुजाराला निवड समितीने थोडंसं मागे ठेवल्यानंतर तो 3 नंबरला Batting ला आलेला आपण वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपमध्ये पाहिलं होतं. त्यामुळे शुभमन गिल हा तिकडं पण 3 नंबर खेळेल का? या सगळ्यांच्या प्रश्नांची उत्तरं ही उद्याच्या सामन्यात आपल्या बघायला मिळणार आहे. कारण जर का KL राहुलच्या येण्याच्या अगोदर ईशान किशननी फटाका परफॉर्मन्स केला तर सगळ्या गोष्टी अचानक बदलू शकतात. भारतीय संघाला खरोखर एक मोठ्या आव्हानाला तोंड द्यायला लागणार आहे आणि ते म्हणजे शाहीन शाह आफ्रिदी जो आहे तो left arm over the wicket म्हणजे अंपायरच्या उजव्या बाजूनी तो असा बॉल टाकतो जो हवेमध्ये बाहेर जातो आणि टप्पा पडल्यानंतर आत येतो. हे खेळत असताना भारतीय बॅट्समनची ट्रेंट बोल्ट असू देत, शाहीन शाह आफ्रिदी असू देत, या लेफ्ट आर्म पेस बॉलर विरुद्ध खेळताना थोडीशी भंबेरी उडालेली आपण बघितलेली आहे. हे जे अस्त्र आहे शाहीन शाह आफ्रिदीचं, त्याला सडेतोड उत्तर देण्याच्या दृष्टीने सराव तर खूप केलेला आहे भारतीय संघाने. तो सराव आता काय रंग दाखवतो हे शनिवारी आपल्याला बघायला मिळणार आहे. जरी दोन्ही टीम समान असल्या तरी ह्याच्यामध्ये Virat Kohli आपल्याकडे आहे, म्हणजे मेरे पास माय म्हणल्यासारखं मी म्हणतोय, परंतु खरंच Virat Kohli हा दरवेळेला पाकिस्तान विरुद्ध पेटून उठून खेळ करताना आपल्याला बघायला मिळाला आहे. 2015 सालची त्याची वर्ल्ड कपमधली इनिंग असू देत, गेल्या वर्षी ऑस्ट्रेलियामध्ये झालेली मेलबर्नवरची त्याची इनिंग असू देत, या इनिंग न विसरता येणारे आहेत. तसंच 19च्या वर्ल्ड कपमध्ये Rohit Sharma ने केलेली इनिंगसुद्धा आपल्याला विसरता येणार नाही. हे म्हणत असताना पाकिस्तानची बॅटिंगसुद्धा अजिबात कमी नाही आहे, कारण फखर झमान हा सुरुवातीला फटाका बॅट्समन आहे, लेफ्ट हँडर आहे तो. बाबर आझम अप्रतिम फॉर्ममध्ये आहे, इफ्तिकारनी परवा शतक केलेलं आहे.
त्याच्याचबरोबर मिडल ऑर्डरला सुद्धा त्यांच्याकडे नवीन फलंदाज आहे ज्यांच्यामध्ये मोठी खेळी करण्याची धमक आहे. या सगळ्या अर्थाने दोन्ही बाजूचे फास्ट बॉलर्सना त्या त्या संघाच्या विरुद्धचे बॅट्समन कसे तोंड देतात ह्याच्यावरती बरंच काही अवलंबून आहे. मी एवढंच म्हणेन की हे विकेट असं आहे की जिथे मला असं वाटतं कुलदीप यादवला खेळवलं जाईल, कारण दोन्ही संघ जरी समान असले तरी कुलदीप यादव हा एकच फॅक्टर हा थोडासा मला वेगळा वाटतो. त्याचं कारण तो लेफ्ट आर्म लेग स्पिनर, ज्याला आम्ही चायनामन म्हणतो, तसा हा बॉलर आहे आणि त्याचा आत्ताच्या घडीला इफेक्ट हा आधीच्या सामन्यामध्ये खूप सकारात्मक झालेला आहे. तिकीटं कधीच संपलेली आहेत आणि त्याच्यामध्ये गंमत अशी आहे की हे मैदान असं आहे की जिथे हार्डली 15-20% प्रेक्षक हे खुर्चीवरती बसतात, बाकी दोन्ही बाजूच्या अशा उतरत्या काय म्हणतात टेकडी वजा ग्रास बँकवरती बसून हे प्रेक्षक खेळाचा आनंद घेतात. हे दोन्ही ग्रास बँक भरून जाणार आहेत. मग राहिला प्रश्न पावसाचा. सगळेजण याच्याबद्दल चर्चा करतायत की पाऊस पडणार का, पाऊस पडणार का. होय, पावसाची शक्यता आहे, पण या पावसामुळे सामना धुतला जाईल अशी शक्यता नाही आहे. हीच थोडी संयोजकांच्या दृष्टीने विश्वासाची गोष्ट म्हणायला लागेल. याचा परिणाम हा ग्राउंडवरती खेळावरती थोडा थोडा होणार आहे. त्यामुळे नाणेफेक जिंकल्यानंतर पहिली Batting घ्यायची का, पहिली बॉलिंग घ्यायची का, पावसाचा अंदाज काय, या सगळ्या गोष्टींचा विचार बाबर आझम आणि Rohit Sharma ला करायला लागणार आहे. शेवटचा मुद्दा खुन्नस आणि मैत्रीचा. एक गोष्ट तुम्हाला गमतीने सांगतो की दोन्ही संघ मैदानावरती म्हणजे लक्ष्मण रेषा ओलांडल्यानंतर एकमेकांवरती कुरघोडी करण्याकरता अगदी टपून बसलेले असतात, सर्वोत्तम खेळ करायचा ते प्रयत्न करतात. मैदानाबाहेर सगळ्यांची आपापसामध्ये एकदम छान मैत्री आहे, सगळे एकमेकांची हसून खेळून बोलतात, एकमेकांचा सल्ला घेतात. ही गोष्ट मला बघायला मिळालेली आहे. आणि सर्वात ह्याच्यात मैत्रीचं उदाहरण देता येईल बाबर आझम आणि Virat Kohli चं. एक काळ मधला असा गेला की जेव्हा बाबर आझमच्या रन्स होत नव्हत्या, घरचेच माध्यमाचे लोक त्याच्यावरती टीकेचा भडीमार करत होते. त्यावेळेला Virat Kohli बाबर आझमच्या मागे खंबीरपणे उभा राहिला होता. तो म्हणला होता तो इतका मोठा बॅट्समन आहे की हा एक छोटा काळ आहे की ज्याच्यातनं बाहेर पडून तो परत एकदा भन्नाट Batting करायला लागेल. ही पाठराखण बाबर आझम विसरलेला नाही. तो म्हणतो ज्या वेळेला Virat Kohli मोठा खेळाडू तुमची पाठराखण करतो तेव्हा तुमचा गेलेला आत्मविश्वास परत मिळवायला त्याचा मोठा उपयोग होतो. आणि या अर्थाने हे दोघंही एकमेकांना म्हणतात, बाबर आझम म्हणतो Virat Kohli महान फलंदाज आहे, Virat Kohli म्हणतो आत्ताच्या घडीला तिन्ही फॉर्मॅटमध्ये बाबर आझम जशी Batting करतो तो सर्वोत्तमपैकी एक आहे हे म्हणताना मला अजिबात लाज वाटत नाही. ही मैत्रीची गोष्ट आपल्याला मैदानावरती दिसणार नाही, पण मैदानाबाहेर मात्र ही मैत्रीची गोष्ट मला बघायला मिळत आहे. एकंदरीत वातावरण, तयार झालेला आहे. कँडीजवळच्या पलिकेले स्टेडियममध्ये एक अंदाजे 25,000 प्रेक्षक या सामन्याचा आनंद घ्यायला येणार आहेत. ह्याच्यात काही भारतीय पर्यटकसुद्धा आहेत की जे या सामन्याकरता अक्षरशः भारतातनं आलेले आहेत. कारण भारत पाकिस्तान सामना म्हणलं की मधाच्या पोळ्याला जशा मधमाशा लागतात तसं क्रिकेटच्या पोळ्याला प्रेक्षक लागतात, असं मला गमतीने म्हणावं असं वाटतं. त्यामुळे भारत पाकिस्तान सामना हा चांगलं क्रिकेट दाखवणार आणि त्याची प्रतीक्षा तुम्हाला मला क्रिकेट जगताला आहे, याच्यात कुठलंही दुमत असायचं कारण नाही. मला वाटतं मैदानावरती रादर कागदावरती दोन्ही संघ समसमान आहेत. तुम्हाला काय वाटतं? मला वाटतं दोन्ही संघाचे फास्ट बॉलर्स हे त्या त्या संघाचं काय म्हणतात त्याला बळ वाढवतात. तुम्हाला काय वाटतं? भारतीय संघाला धोका शाहीन शाह आफ्रिदीपासनं आहे असं माझं मत आहे. तुमचं मत काय हे जरूर मला सगळं कळवा. फक्त हे कळवण्याकरता माझं फेसबुक पेज, माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तेव्हा आता मॅच रिपोर्ट, वातावरणाचा रिपोर्ट हा वेगळा तुम्हाला पल्लेकेले स्टेडियमवरनं दाखवीन मी. तोपर्यंत बाय बाय.